नमस्कार, जय भीम. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांच्या मनात कुतूहल निर्माण करतो. पंढरीचा विठोबा हा बुद्ध आहे का? खरंच असं आहे की ही एक ऐतिहासिक चर्चा आहे? विठ्ठल आणि बुद्ध यांच्यातील साम्य, त्यांचे मूर्तिशास्त्र आणि यामागील सांस्कृतिक धार्मिक परंपरावर आपण प्रकाश टाकणार आहोत. चला या गूढाचा शोध घेऊयात. पंढरपूरचा विठोबा हा महाराष्ट्राचा लाडका दैवत. कटेवर हात, विटेवर उभा आणि सौम्य चेहरा असलेला हा विठोबा भक्तांच्या हृदयात आहे. पण काही इतिहासकार, संशोधक आणि विद्वानांचं म्हणणं आहे की विठोबाची मूर्ती आणि बुद्ध यांच्यात आश्चर्यकारक साम्य आहे. विठोबाची मूर्ती साधी आहे, हातात कोणतेही शस्त्र नाही आणि त्याच्या भोवती कर्मकांडांचा बडेजाव नाही. बुद्ध मूर्तीमध्येही असंच सौम्य रूप आणि शस्त्रविरहित स्वरूप दिसतं. पंढरपूर हे एकेकाळी बौद्ध धर्माचं केंद्र होतं असा दावा काही पुरातत्वशास्त्रज्ञ करतात. येथील विठ्ठल मंदिर हे मूळ बौद्ध विहार असावं असंही काहींचं मत आहे. संत तुकाराम, ज्ञानेश्वर यांच्यासारख्या संतांनी विठोबाला बुद्ध असं संबोधलं आहे. उदाहरणार्थ तुकारामांचा अभंग, बौद्ध अवतार माझिया अदृष्टा, याचा अर्थ काहींनी गौतम बुद्धाशी जोडला आहे, तर काहींनी बुद्ध म्हणजे शहाणपण असा अर्थ लावला. पण याचा अर्थ खरंच विठोबा म्हणजे बुद्ध आहे का, की ही फक्त सांस्कृतिक समन्वयाची कहाणी आहे? चला याचा ऐतिहासिक संदर्भ पाहूया. इसवी सन पूर्व सहाव्या शतकापासून बौद्ध धर्म भारतात प्रबळ होता. पंढरपूर सारख्या ठिकाणी बौद्ध विहारे होती असा पुरावा आहे. काही संशोधकाचं म्हणणं आहे की जेव्हा वैष्णव धर्माचा प्रभाव वाढला तेव्हा बौद्ध विहारांचं रूपांतर मंदिरामध्ये झालं आणि बुद्धाला विष्णूचा अवतार मानलं गेलं. हिंदू परंपरेत विशेषतः उत्तर भारतात बुद्धाला भगवान विष्णूचा नववा अवतार मानलं जातं, पण दक्षिण भारतात याबाबत मतभेद आहेत. सनातन धर्माने बौद्ध तत्वांचा स्वीकार करताना बुद्धाला आपल्या ग्रंथात सामावून घेतलं. विठोबाला बुद्ध मानणं हा त्या समन्वयाचा भाग असू शकतो.
महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाने विठोबाला कृष्णाचं रूप मानलं, पण त्याच वेळी त्याच्या साध्या स्वरूपामुळे आणि भक्तीच्या समतावादी दृष्टिकोनामुळे बुद्धाशी साम्य जोडलं गेले. राची ढेरे यांच्या श्री विठ्ठल एक महासमन्वय या पुस्तकात याचा सखोल अभ्यास आहे. तर काय आहे सत्य? विठोबा हा खरंच बुद्ध आहे का? काही पुरातत्वशास्त्रज्ञांना पंढरपुरात बौद्ध अवशेष सापडले आहेत, ज्यामुळे विठ्ठल मंदिर हे मूळ बुद्ध विहार असावं असा दावा केला जातो. पण हे पुरावे संपूर्णतः निर्विवाद नाहीत. विठोबाला बुद्ध मानणं हे सांस्कृतिक समन्वयाचं प्रतीक आहे. भारतात बौद्ध आणि वैष्णव परंपरांचा संगम अनेक ठिकाणी दिसतो. विठोबांचं सौम्य क्षमाशील स्वरूप बुद्धाच्या अहिंसा आणि करुणेशी जुळतं. वारकऱ्यांसाठी विठोबा हा कृष्ण आहे, पुंडलिकांचा सखा आहे. त्याचं बुद्धाशी साम्य असलं तरी भक्तांसाठी तो माझा विठू आहे. त्याला कोणत्या एका परंपरेत बांधणं त्याच्या भक्तीला बाधक ठरू शकतं. संतांनी सांगितलं, विठ्ठल म्हणजे ज्ञानाने अडाण्याला जवळ करणारा. विठ्ठल म्हणजे ज्ञानाने अडाण्यांना जवळ करणारा. यातच सगळं आलं. बुद्ध हा शब्द शहाणपणाचा आहे आणि विठोबा हा भक्तीचा प्रतीक आहे. विठोबा हा बुद्ध आहे की नाही यापेक्षा महत्वाचा आहे तुमच्या मनात विठोबाबद्दल असलेली श्रद्धा. तो बुद्ध असो, कृष्ण असो किंवा तुमचा सखा असो, त्यांचं सौम्य रूप आणि भक्तीचा समतावादी संदेश कायम आहे. तुम्हाला काय वाटतं, विठोबा आणि बुद्ध यांच्यातील साम्य तुमचा दृष्टिकोन बदलतं का? या चर्चेमुळे तुमचं विठोबावरचं प्रेम कमी होणार नाही, उलट त्याच्या सर्वसमावेशक स्वरूपाची ओळख आणखी गडद होईल. कारण विठोबा हा फक्त मूर्ती नाही, तो एक भाव आहे, एक विश्वास आहे. पंढरीचा विठोबा हा बुद्ध आहे की नाही याचं उत्तर तुमच्या मनात आहे. पुरातत्व, इतिहास आणि संतांचे अभंग यातून एक गोष्ट स्पष्ट होते, विठोबा हा समन्वयाचा, प्रेमाचा आणि भक्तीचा प्रतीक आहे. विठोबा म्हणजे प्रेम, विठोबा म्हणजे भक्ती. तो कोण आहे यापेक्षा तो तुमचा आहे हे महत्वाचं आहे. तुम्ही तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह तुमच्या thet varta चॅनलवर.
जय भीम, जय संविधान.